हाय.
तुम्ही
ए, मी तुझाच ब्लॉग पाहत होते, थांब.
कुठला? कसा वाटला ब्लॉग?
मस्त, एकदम भारी काढला.
सेठ सोबत राजू सेठना आमचे केस कापले आहे. Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो गाईस, मी उठलो आहे, फ्रेश झालो आहे आणि काही नाही गाईस, आता मी नाश्ता करतो आणि नाश्त्यामध्ये आहे वरण भात. रात्री केलं होतं तेच गरम केलं आहे, थोडं उरलं होतं, तर त्याचा नाश्ता करतो. आणि गाईस, माझ्या बॅगची बघा चैन गेली आहे, ही वाली बघा. सो आता मी माझी छोटीवाली डफरची बॅग घेऊन जाणार आहे, डफर नाव आहे तिचं. सो गाईस, आता निघतो आता आम्ही ऑफिससाठी. वहिनी दे रेनकोट ठीक ओपन कर रे. बॅग कुठे आहे बॅग? ही वाली टिफिनची काय टाकले?
यात टाकले.
चल, आज टायमावर पोहोचलो आपण. बाय. चला गाईज, जातो ऑफिसला. गाईज, आज टायमावर ऑफिस पोहोचलो आहे, 9:25ला पोहोचलो आहे. 5 मिनटं बाकी आहे गाईज ऑफिसला. सो आता जातो मी, भेटतो तुम्हाला टी ब्रेकला. गाईज, आज छान वाटत आहे, लवकर पोहोचलो. <laughs> चला गाईज, जातो मी. ये भाई, भाई ना कटिंग केली आज. नाईस लुक यार राजेश. ये इकडे बघ, स्माईल कर. वाव, किती मस्त दिसतंय. जास्त चणाच्या झाडावर चढू नको हा. सेठ सोबत राजू सेठना आमचे केस कापले आहे. राजू सेठचा नवीन लुक. गाईस, नाश्ता तर झालाय माझा, शेंगदाणे घेतले आहे मी, खिशात टाकून नेतो आता अंदर मी. आणि हे बघा, आमच्या प्रोसेसच्या समोर आरती ताई आहे. ओय ओय,
हाय.
झाला नाश्ता?
झाला, बस आताच झाला रे.
बेबी ताई, तुझा झाला का?
झालं झालं आता.
काय खाल्लं?
चहा आणि ब्रेड खाल्लं.
पोट भरते का त्याच्यात?
आम्ही नाश्ता सकाळीच केला.
दोन वेळा करता तुम्ही नाश्ता, तरी भूक लागते तुम्हाला.
कस्टमर.
ए, मी तुझाच ब्लॉग पाहत होते, थांब.
कुठला?
हॅपी बर्थडे वाला.
तुझ्या बड्डेचा?
हा.
अरे, खूप लोकांनी बघितला तो. संजनाताई, कसा वाटला ब्लॉग?
मस्त, एकदम भारी काढला.
काही संजनाताई ब्लॉग बघत होती तिच्या बड्डेचा. मी ब्लॉग अपलोड केला आहे, तिला आवडला आहे ब्लॉग आणि तो ब्लॉगला तुम्ही खूप प्रेम दिला. चांगला ब्लॉग चालला आहे तो, चांगला व्ह्यूजला गेला आहे तो ब्लॉग. तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद गाईस. सो आता मी जातो अंदर शेंगदाणे घेऊन. तुम्हाला लंच ब्रेकला भेटतो मी 2:30ला. चला जाऊया. आणि बघा गाईस, मी शूज नाही घातलाय, आज सँडलवर आलो आहे. मी काल पण सँडलवरच होतो, सध्या सँडलच घालून येत आहे, शूज नाही घालतो मी. चला. काही जेवण झालं, मस्त पोट भरून जेवण केलं आहे आणि तेवढ्यामध्ये पाऊस पण आला होता, पण लवकरात लवकर जेवण केलं मी. आणि काही नाही, आता चाललो आहे मी अंदर. काही तर आरामात आरामात. आता ऑफिस सुटल्यानंतर भेटतो तुम्हाला काही मी 7:30 वाजता. टोंग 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 टोंग. काहीच बघा, घरी आलो आहे आणि ब्रेड आमलेट केलं आहे ताई ना. सो ब्रेड आमलेट खातो आता आम्ही.